नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे जीवनाची सर्कसला कोण जबाबदार. तुम्हाला माहित आहे, आपल्या धुळे शहरात सर्कस आली. सर्कस आहे महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची. सर्कस कुठे आहे? देवपूर येथील नवीन बस स्टँडच्या बाजूला. सर्कशीचं नाव आहे सुपरस्टार सर्कस. आज या सर्कशीचं उद्घाटन झालं, अर्थात आज पहिला दिवस. या सर्कशीच्या मालकाने धुळे शहरात व धुळे ग्रामीणमध्ये प्रचार प्रसार व्हावा याकरिता लोकांनी सर्कस पाहायला यावं म्हणून पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. हेच ते सर्कशीचे मालक. बारीक दाढी वाढलेली, पायात साधी चप्पल, खांद्यावर मळकट गमछा, अंगावर मळकट टी शर्ट. हेच ते सर्कशीचे मालक प्रकाश माने. 80 लोकांचा परिवार घेऊन एक महिना इथे तर 2 महिने तिथे, 4 महिने तिथे तर 6 महिने तिथे, असं संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर शो करत फिरावं लागतं. कशासाठी? पोटाची खळगी भरण्यासाठी. या संदर्भात पत्रकारांशी संवाद साधताना प्रकाश माने म्हणाले, 4 पिढ्यांपासून आम्ही या सर्कशीच्या व्यवसायात आहोत. अनेक अडचणीचा सामना आम्हाला करावा लागतो. कधी कोणता टॅक्स, कधी कोणता टॅक्स, कधी कोणता टॅक्स. जो टॅक्स नाशिकला भरावा लागत नाही तो धुळ्याला भरावा लागतो. जो टॅक्स धुळ्याला भरावा लागत नाही तो नाशिकला भरावा लागतो. अशा व्यवस्थेत आम्ही गुरफटलेलो आहोत. अशा अनेक बाबी, अशा अनेक समस्या या व्यवसायात निर्माण झालेल्या आहेत, अशी खंत त्यांनी पत्रकारांसमोर मांडली. कोरोना काळात कलाकाराचा अस्तच झाला होता, पुरा ठार मेला होता कलाकार. आम्हाला कोणीच सहारा दिला नाही, मदतीची हाक दिली नाही, कोणत्याच नेत्याने किंवा शासनाने आमच्याकडं पाहिलं नाही.
माधव माने मागच्या 4 पिढीपासून सर्कस मालक आहे आणि आपल्या धुळ्या शहरात सर्कस प्रथमच आणि पहिल्यांदा आलेला आहे. तरी आपण सगळ्या प्रेक्षकांनी माझं सर्कस बघायला अतित अति यावं हेच विचार करतो मी, कारण सर्कस माझे दररोज 3 शो आहे. पहिला शो दुपारी 3:30ला आहे, दुसरा शो 6 वाजता आणि तिसरा शो रात्री 8:30 वाजता. तर आपण सर्वांनी सर्कस पाहून सर्कस काय आहे, कसं आहे हे अनुभव घेऊन आम्हाला पण तुम्ही सांगावं की सर्कस कशी आहे, कारण प्रेक्षक हेच माझं दैवत आहे. तुम्ही सर्कस पाहायला आलं तर सगळ्यांचं पोट भरणार आणि आम्ही जगणार, हेच सांगायची इच्छा. सर शो आहे आणि सर्कस आपलं महिनाभर चालणार आहे. आणि सर्कसचं तिकीट आहे कमीत कमी 100 रुपये. 100पासून पुढं 200 आहे, 300 आहे, 400, जसा जो व्यक्ती आहे तसा तिकीट घेतो आणि त्याच तिकीट चालतं सर्कसचे.
किती प्रकारचे सर्कसचे खेळ?
खेळ आहे प्रत्येक म्हणजे 28 एक एक वेगवेगळे ॲक्ट्स आयटम दाखवले जातात, शो असतात. तर हे 2 तास शो एकदा चालू झाला, आता रेग्युलर शो 2 तासाचा. प्राण्यावर बंदी असल्यामुळे आपण प्राणी दाखवत नाही, पण एक हिपो दाखवणार आपण, मोठा गोरिला म्हणून. ते काय 8.5-9 फुटाचा आहे. त्याला लहान मुलं म्हणतात की भाई आकर्षक, एक जीवनसारखाच दिसतो तो, ते प्राणी आहे आपल्याकडे. आणि परत मासे, पाण्यासंग मासे खाऊन तो काढतो, तो व्यक्ती आहे.
ब्रिटिश काळात अनेक युरोपीय सर्कस भारतात येत होत्या. भारतातील प्रमुख शहरांमध्ये खेळ करून जात होत्या. म्हणूनच भारतीय तरुणांनी त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन भारताची स्वतंत्र सर्कस पाहिजे म्हणून महाराष्ट्रातील विष्णुपंत छत्रे यांनी 1878 मध्ये सांगलीला सर्कसीची स्थापना केली. महाराष्ट्राच्या ज्या भागात सर्कस जन्माला आली, वाढली, फोफावली तो भाग म्हणजे सांगली जिल्ह्यातील तासगाव, म्हैसा हा परिसर. परंतु कालांतराने, लक्षात घ्या मी काय म्हणतोय, परंतु कालांतराने सर्कस ही बंद पडू लागल्या. याला कारण फक्त आणि फक्त इथलं शासन, इथले राज्यकर्ते. शासनकर्त्यांनी सर्कस व्यवसायाला उत्तेजन दिलं नाही, कुठलाही सहकार्य केलं नाही, म्हणून सर्कस म्हणून व्यवसायाचे केंद्र केरळकडे सरकू लागलं. केरळमध्ये तेलेचेरी येथे सर्कस व्यावसायिकांची मोठी बाजारपेठ उभी राहिली. त्यातून अनेक कलावंत, कसरतपटू सर्कस व्यवसायात शिरले. केरळ सर्कसीच्या प्रगतीसाठी त्यांनी व्यावसायिकांच्या संघटना उभारल्या. केरळ शासनानेही त्यांना सर्कस व्यावसायिकाला उत्तेजन दिले, कलाकारांना संरक्षण दिले, कायदे केले. परंतु सध्याच्या काळात चित्रपट, मालिका यांचं जास्तच आकर्षण व सहज सुलभ व प्रभावी माध्यमांचा प्रसार सर्व दूर झाल्याने सर्कशीच्या लोकप्रियतेला ओहोटी लागली. सामान्य प्रेक्षक सर्कसपासून दुरावला. त्यामुळे सर्कस व्यवसायापासून मिळणारे उत्पन्न घटले. सर्कसचा प्रचंड लावाजमा पोसण्यासाठी येणारा अवाढव्य खर्च, सर्कस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेण्यासाठी लागणारा वाहतूक खर्च, अशा खर्चांचा वाढत्या प्रमाणामुळे सर्कस व्यवसाय एकूणच तोट्यात आला. सर्कस फार जिकरीचं व अडचणीचं होत चालल्याने त्यांचाही सर्कस व्यवसायावर प्रतिकूल परिणाम होत आहे. त्यामुळे अनेक सर्कशी बंद पडल्या. सर्कसमधील प्राण्यांच्या वापराविरुद्ध प्राणी दयावादी संघटनांनी व इतर संघटनांनी, प्राणी हक्क संरक्षण कार्यकर्त्यांनी विरोधी आंदोलन करून कायदेशीर बंधने घातली. काही स्थानिक प्राधिकरणांनी तर त्यावर बंदीही आणली. अशा अनेक प्रकारच्या समस्यांमुळे व निर्बंधनामुळे एकेकाळी लोकप्रियतेच्या शिखरावर असलेला हा व्यवसाय आता हळूहळू अस्तच होणाऱ्या मार्गावर आहे. रशिया व चीन येथे मात्र सर्कशीची लोकप्रियता अद्यापही टिकून आहे. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओविषयी, या बातमीविषयी, तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.